आई नाच नाच, खालीच केलंय भात.
घराकडे आलेलं.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे संस्कृती आणि श्लोक लाईफस्टाईल या चॅनलमध्ये. आज तुम्ही या ब्लॉगमध्ये पाहणार आहात की आम्ही जाणार आहोत खेड या गावी. अचानक आमचं ठरलं, विंटर सीझन पण आहे आणि थोडं आमचं कुलदेवतचं दर्शन पण करून येऊ. सो आता तुम्ही बघू शकतात इथे आम्ही बॅगे पण भरून झाले आहोत. आणि वैजी दिदी, ही आमची दिदी आहे, पप्पा आणि श्लोक आणि मम्मीसुद्धा आहे आणि वैजी दिदीचा भाव आणि मम्मीसुद्धा येणार आहे. सो आता आपण गाडीमध्ये जाणार. ही बघा, ही आमची गाडी आहे. इथे बॅकपॅक झाली आहे, तुम्ही पाहू शकता. बघा, ही आपली गाडी आहे. आणि रात्रीचे वाजले आहेत 12, 12:30 वाजले आहेत. रात्र आहे. पप्पा, श्लोक, वैभव दादा, वैभव दादा. बॅकपॅकिंग झाली आहे, बॅग पण सगळी भरली आहे. नारळ फोडायचा बाकी आहे आपला. नारळ फोडून मग आपली जर्नी सुरू करणार. गाडी 2 दिवसापूर्वीच नवीन स्वतःची दादानी आणली आहे, म्हणून नारळ सुद्धा फोडला या गाडीत ना आमचा, ते पण खेड गावी. सो चला, ही आमची आई आहे. आई हाय कर. वैजी दिदी मगाशी तुम्हाला दाखवलेली तिची मम्मी. साईबाबाचं मंदिर आहे. ओम साईराम. आली आहे आणि आमच्या ह्याच्यामध्ये मिट्टू ठेवला आहे, कारण का मग आम्ही सगळी कोणीच घरात नसणार म्हणून मिट्टूला पण एका बास्केटमध्ये घेऊन आलोय.
हा वहिनी
कोण फ्लाईट मोड लागते बॅग किती आहे तुमच्या?
असं मंगल मूर्ती.
समर्थ सुखरूप सुखरूप घरी घेऊन या. जय सद्गुरू, जय सद्गुरू.
मम्मी मागे बसली आहे आणि मिट्टू सुद्धा आहे.
आई
आई आई प्रवास चांगला होऊ दे असं बोलत आहे. आणि आई जरा थंडीने गारटली सुद्धा आहे, पण छान दिसते हुडीत. वैभव दादा आणि श्लोक आणि पप्पा
बाबांना घरी काय सांगितलं? काय सासूला माहिती आहे का?
सगळ्यांना अननस देते. हा
तो आज बोलतोय, काल अजिबात नव्हतं बोलत, एकदम शांत.
हा, इथं नीट नाही.
श्री पंचमुखी मारुती मंदिर, पनवेल मार्गे. दीदी, ही पोळी साजूक तुपातली, तिला मोऱ्याचा लागलाय ना. ही पोळी साजूक तुपातली, तिला मोऱ्याचा लागलाय ना. आई नाच नाच, कालीच केलंय भात. इप मम्मी मोराचं लगलं.
Once more! Once more! Once.
नंतर आम्ही जरा गाडी थांबवली अशोकपुरा स्नॅकच्या इथे पनवेलच्या इथे. आम्ही थोडं खायला घेतलं. आम्हाला गावी खायला बनवायचे असतात, म्हणून आम्ही थोडं खायला घेतलं. नंतर आम्ही रात्रीचे 2:30 वाजता एका हॉटेलमध्ये गेलो. चहा, मेदूवडा, पोहे आणि शिरा असे पदार्थ खाल्ले. हे बघा, श्लोक पप्पा आणि वैभव दादा आणि आम्ही सगळे आणि वैजू दीदी, मम्मी. मी तर घेतला मेदूवडा. हे बघा, मम्मी आणि मी, मम्मी मम्मी. नंतर मग मी मेदूवडा खात होती आणि वैजू दीदीने माझी व्हिडिओ काढली. सी. नंतर मग आम्ही निघालो. सगळं तुम्हाला दाखवलं ते हॉटेल कसं आहे कसं नाही. आणि मग नंतर मग आपली वैजू तुम्हाला माहितीच आहे, डॉन आहे, नाचणार बिंदास.
नाही नाही, तेच सांगते, आज नको, आजला थोडा.
नंतर आम्ही आमची जर्नी परत कंटिन्यू केली. 7 वाजायला आलेच आहेत आणि तुम्ही उजेड पण बघा झाला आहे पूर्णपैकी, पण थंडी पण अजून कमी नाही झाली, थंडी तर खूप आहे. आणि आता मी बॅगा काढतोय.
आता मी मेदूवडा घेते, कोणीतरी बॅग घ्या.
दीदी दीदी
संस्कृती नाही ती बॅग घ्यायला.
ये संस्कृती, एक आहे. नारळ घे.
खेड गावामध्ये आपलं घर खूप लांब होतं, रस्ता पण छोटा होता, तुम्ही पाहिलं, गाडी तर शिरणार नाही म्हणून आम्ही अर्धा रस्ता चालत गेलो. प्रचंड खूप थंडी आहे गावी. शहरात जेवढी थंडी असते त्याच्यापेक्षा डबल ट्रिपल थंडी आहे गावी. आणि घर तर पूर्ण गावचं घर आमचं म्हणजे वैजी दिदीचं पूर्ण असं जंगलाच्या आतमध्ये आहे.
मे पण नाही, मार्च, एप्रिल, एप्रिल.
सो थंडी तर खूप जास्त आहे, तुम्ही पाहू शकता. आम्ही रात्रीचे 12:30 वाजता निघालो होतो आणि आता 7 सव्वा 7 झाले असतील. सो आम्हाला 6.5 किंवा 6 तास लागले यायला. सगळे अशी लाईनीत येतात, खूप मज्जा येते, मस्त पण वाटतंय. लाईटली चढणसुद्धा आहे, पण आम्हाला अर्धा रस्ता चालत जायला खूप मज्जा आली, कारण थंडी पण होती आणि मज्जा पण येत होती असं आपल्या फॅमिलीसोबत जायला. तर वैजूदिदीच्या नातेवाईकांकडे आम्ही थोडा वेळ बसलो आणि मग आम्ही निघालो घरी जायला. येताना एक छान फूल दिसलं आणि जाताना गाईचं वासरूसुद्धा दिसलं. पण किती मज्जा येते बघा ना, गावी जाताना असं असं गावचा सगळा नजारा दिसला की खूप मज्जा येते. गाई, गाईचं वासरू, फुलं वगैरे, नेचर एकदम छान वाटतं. आम्ही तर चालतोय आणि हा आपला घर
बोलाच्या आजीचा माहेर आहे हे.
सो आई येते. तर मित्रांनो, आता आम्ही खेड या गावी पोचलो आहोत. तर तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि हा, मला हे बोलायचं आहे की तुम्ही याच गावातला एक आम्ही कुलदैवत आणि मंदिराच्या एका पायपडला जाणार आहोत, ते सुद्धा तुम्ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघतील. तर हा आहे भाग 1. भाग 2 मी नक्कीच लवकरच अपलोड करेन. सो भाग 2 सुद्धा पाहायला विसरू नका, मी लवकर अपलोड करेन. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि चॅनलचे सबस्क्राईब वाढवा. सो आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.